पुढच्या बातमीकडे जातोय. देशातील हिंदूंना टार्गेट केलं जात असल्याचा आरोप सनातनचे वकील संजीव पुनाळेकर यांनी केलाय. पकडण्यात आलेल्या आरोपींविरोधातील पंचनामे बोगस आहेत. ज्यांना ताब्यात घेण्यात आलंय त्यांची नावं गौरी लंकेश यांच्या डायरीत आढळली. हा बुडत्याला काठीचा आधार असल्याचंही संजीव पुनाळेकर म्हणतात. दाभोळकर कुटुंबियांच्या जीवाला कोणताही धोका नसल्याचं सांगत ते ढोंग करत असल्याचा आरोपही पुनाळेकर यांनी केलाय.
ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर सर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, Vaibhav Raut यांच्या घरी छापा टाकल्यानंतर एटीएसला बरेच खुलासे खरं तर एटीएसने केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठेतरी हिंदुत्ववादी संघटनेतले हे काही कार्यकर्ते आहेत, काही साधक आहेत, ते दोषी आढळलेले आहेत. काय सांगाल या सगळ्या संदर्भात? पहिले
मुळात आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे की हे सगळे पंचनामे बोगस आहेत आणि जो काही सात आठ हजाराचा मोर्चा वैभव राऊतच्या अटकेनंतर निघाला, हे स्पष्ट झालेलं आहे की एटीएसने कसं काय झिरो इन केलेलं आहे. आत्तासुद्धा मी पाहतोय की एटीएसच्या दिलेल्या टिपच्या आधारे सचिन अंदुरे आणि आणि कोण त्यांना अटक होते, श्रीकांत पांगारकर हे नाव आलेलं आहे. मला एक गोष्ट कळत नाही की या संपूर्ण प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून आम्ही हे सांगत आहोत आणि आम्ही वारंवार जाहीर केलं की गौरी लंकेश प्रकरणात जी काही डायरी वगैरे मिळाली असा दावा केला जातोय, ती डायरी काय आम्ही अजून बघितली नाही, पण काही नंबर जर का त्यांना मिळाले असतील तर त्यापैकी त्याचा आधार घेऊन, म्हणजे बुडत्याला काडीचा आधार, तसं काही जणांना ताब्यात घ्यायचं आणि केस बनवायची. हे जे स्फोटकं सापडली आहेत, मला कळत नाही, आता ही गोष्ट स्पष्टपणे समोर आलेली आहे की त्याला जवळपास छत्तीस तास बेकायदा कस्टडीत ठेवलं होतं. सगळे ग्रामस्थ म्हणतात की कुठून तरी एका दुकानातून त्यांनी ती स्फोटकं काढली, काढल्याचं दाखवलं, घरी त्याच्या नेली, तिकडे त्यांनी ठेवली आणि तिथून काढली असं ग्रामस्थांनी पाहिलेलं आहे. सीसीटीव्हीमध्ये ते आलेलं आहे.
शेवटचा एवढा विचारायचा तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे, कारण दोषी आढळलेले आहेत?
मुळात ते दोषी आढळलेले नाही आहेत, त्यामुळे आम्ही त्यांचा बचाव करू. आणि दुसरं असं की हे जे दाभोळकर फॅमिलीला जर का असं वाटत असेल परिवाराला की या निमित्ताने आम्ही बंदी आणू, तर पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही पत्रकार परिषद घेऊन दाभोळकर परिवाराची जी अधिक भ्रष्टाचारी कृत्य आहे ती उघडकीला आणू. जोपर्यंत या भ्रष्टाचारांना तुरुंगात पाठवत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. उद्या जर का सनातनवर बंदी आली किंवा उद्या जर का आमच्यातल्या काहींना तुरुंगात टाकलं तरी सुद्धा हे भ्रष्टाचाराचे जे पुरावे ते आम्ही मांडत राहू. आणि या कुटुंबियांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जे प्रचंड करोडोचा भ्रष्टाचार झालेला आहे, उद्योगपतींकडून पैसे घेतलेले आहेत ते कुठे गेले, त्यानंतर खोटी अकाउंट्स यांनी उघडलेली आहेत ज्या अकाउंटचा कुठेही त्यांच्या ॲन्युअल बॅलन्स शीटमध्ये उल्लेख नाही आणि कुटुंबियांनी प्रोप्रायटरशिप म्हणून अकाउंट उघडलेले आहेत अनिशच्या नावाने. हे सगळे पुरावे आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये मांडू आणि हा जनतेसमोर ठेवू की आमच्या बंदीची एवढी आस दाभोळकर कुटुंबियांना का लागली आहे, काय त्यांना सलतंय, त्यांना असं वाटतंय का की त्यांनी ते मोकळे सुटतील, तर ते मोकळे सुटणार नाहीत. नरेंद्र दाभोळकर कदाचित सुटले, परंतु इतर जे विश्वस्त आहेत त्यांना तुरुंगात पाठवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं मी महाराष्ट्राच्या जनतेला अभिवचन देतो.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरा पर्सन संतोष कदमसह Sumit Sawant, T V nine Marathi, Mumbai.